आता कृषी विभागामार्फत सोयाबीन उगवण क्षमता हे प्रत्येक खेड्यामध्ये चालू आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की सर्वात पहिले आपल्याला जो गोणपाट आहे हा गोणपाट घ्यायचा आहे आणि गोणपाट ओला करून याच्यावरती आपल्याला परफेक्ट पर्सेंटेज काढण्यासाठी आपल्याला सोयाबीनचे हे शंभर दाणे घ्यायचे आहे. शंभर दाणे निवडताना आपल्याला हे शंभर दाणे प्रत्येक पोत्यातले थोडं थोडं काढायचं आहे आणि मिक्स करून आपल्याला असे शंभर दाणे घ्यायचे आहे. एकदम चांगले निवडून घ्यायचे नाही आहे, त्यामुळे आपल्याला चांगला चांगला आपल्याला जर्मिनेशन व्यवस्थित त्याची कल्पना येईल. तर यामध्ये काय केलेलं आपण प्रत्येक पोत्यातले थोडं थोडेसे दाणे घेतले आणि ते मिक्स करून त्यातले शंभर दाण्याची आपण निवड केलेली आहे. आणि गोणपाट ओलं केल्यानंतर याच्यावरती आपण दहा दहाची अशी रो मांडणी केलेली आहे, दहा दहा दाण्याची अशी लाईन केलेली आहे आणि टोटल हे शंभर दाणे आहे आणि गोणपाट हा ओला केलेला आहे. यामुळे काय होते, आपली जी उगवण क्षमता आहे शंभरपैकी किती दाणे उगवण झालेले हे आपल्याला इथं समजते. आता हा गोणपाट ओला झाल्यानंतर याला आपल्याला हळूवारपणे अशी घडी करायची आहे. अशा प्रकारे घडी झाल्यानंतर याला कंटिन्यू आपल्याला पाच ते सहा दिवस या गोणपाटावरती आपल्याला कंटिन्यू पाणी मारायचं आहे आणि ओलावा ठेवायचा आहे आणि हे गोणपाट आपल्याला सावलीत ठेवायचं आहे. आणि गोणपाट असं पूर्ण घडी झाल्यानंतर याला इकडून आणि इकडून इथं आपल्याला सुतळीने बांधून ठेवायचं आहे आणि कंटिन्यू चार ते पाच दिवस आपल्याला याला पाणी मारायचं आहे.
दोन्ही साईडने बांधून घ्यायचं.
पाणी मारल्यानंतर सहाव्या दिवशी आपण जेव्हा हे गोणपाट ओपन करू तर याच्यामध्ये आपल्याला काही कोंब आहे, हे कोंब बाहेर निघालेले दिसतील. तर मग त्याच्यापैकी किती दाण्यावरती कोंब आलेले आहेत, त्याच्यामध्ये किती दाण्याला जर्मिनेशन व्यवस्थित झालेलं आहे हे इथं आपल्याला काउंट करायचं आहे. समजा शंभर दाण्यापैकी आपल्याला सत्तर दाण्याचं व्यवस्थित उगवण क्षमता आपल्याला दिसली त्याच्यामध्ये, तर आपलं बियाण्याचं जे उगवण क्षमता आहे ते आपल्याला सेवन्टी पर्सेंट आहे, सत्तर टक्के आहे. त्यासाठी आपल्याला एका एकराला जवळपास तीस किलो बियाणं हे वापरायचं आहे, जे एस तीनशे पस्तीस वाणाचं. किती किलो वापरायचं आहे एका एकराला? तीस किलो.
तीस किलो.
तेच जर्मिनेशन समजा जर तीस किलोच्या सत्तर पर्सेंटच्या खाली निघालं, सत्तर टक्केच्या खाली निघालं तर आपल्याला तिथं सीड रेट आहे, जे बियाण्याचं प्रमाण आहे ते वाढवायचं आहे. तीस किलोवरून आपल्याला ते पस्तीस किलो ते चाळीस किलोपर्यंत न्यायचं आहे. हे सर्वांना लक्षात ठेवायचं आहे आणि हे जर्मिनेशन टेस्ट करणं आवश्यक आहे. प्रत्येकाच्या घरी सोयाबीन असेलच, कारण की आता मार्केटमधल्या सोयाबीन सोयाबीनच्या ज्या बॅग आहेत त्याचे भाव भरपूर वाढलेले आहेत. तुम्हाला मगाशी सांगितलं पंचवीस किलो रुची एक हजार एकचा आता आजचे भाव बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे भाव वेगवेगळे आहेत आणि आपल्या उत्पन्नात वाढ करायची असेल आणि आपल्या खर्चात आपल्याला घट आणायची असेल, जो खर्च होणार आहे त्याच्यावरती आपल्याला कमीत कमी खर्च करायचा असेल तर आपल्याला असे घरगुती उपाय करून घरचं सोयाबीन वापरून केव्हाही आपण आपल्या उत्पन्नात चांगल्या प्रकारे.
आता हे सोयाबीन कसं आहे, सरळ वाण आहे, ह्याला काही नाही म्हणजे काही ट्रीटमेंट नसते, काही नसते. तुम्ही प्रत्येक वर्षी जरी घरचं बियाणं वापरलं तरी काही अडचण नाही. सरळ वाणाला काही अडचण नसते. जे हायब्रिड वाण असतात त्याला आपण नवीन वापरू शकतो, पण ह्याला काही अडचण नाही. त्यामुळे घरचंच बियाणं शक्यतो ठेवण्याचा प्रयत्न करा आणि घरचेच वापरा.
त्यातून आपला खर्च बऱ्यापैकी बचत होते. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे कृषी विभागाचा, किंवा जेवढं बचत होईल तेवढी करा खर्चामध्ये.
ठीक आहे. तर तुमचं.
Rahul Mundhe.